नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चोवीस जून वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक तीनशे सव्वीस, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे पाच, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक एकतीसशे चौवेचाळीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. नागपूर आवक एकशे वीस, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पासष्ट रुपये कॅरेट. मुंबई आवक छत्तीसशे चौवेचाळीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे तीस, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक पाचशे पासष्ट, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट.